ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंतर्गत अंबरनाथ पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केट जवळील सर्कस मैदान या ठिकाणी भटके विमुक्त वंचित कुटुंबीय झोपडपट्टीत राहत असून काल दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9च्या सुमारास अचानक 14 गॅस सिलेंडरांचा स्फोट झाला. मात्र या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, तरी त्यांचे घराचे व संपूर्ण संसाराचे सामान उद्ध्वस्त झाले. या स्फोटामुळे तब्बल 42 झोपड्यांना भीषण आग लागली होती. तसेच 12 अग्निशमन दलाच्या गाड्यांच्या मदतीने एक तासाच्या आत या आगीवर नियंत्रण आले. तसेच सोमेश्वर बंधू हे लॉकडाऊनपासून आतापर्यंत सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात म्हणून गोरगरिबांना जेवणाची सोय करत असतात. त्यानुसार सदर प्रकरणाची माहिती मिळताच सदैव जनतेसाठी तत्पर असणारे व 24 तास धावून येणारे युवा सेना अंबरनाथ शहर अधिकारी राहुल सोमेश्वर व शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी घटनास्थळी भेट देत त्यांना दोन वेळाचे जेवण देण्याची जबाबदारी घेतली. तसेच अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी घटनास्थळी भेट दिली व सर्व महिलांना प्रत्येकी चार साड्या हातभार म्हणून दिल्या. तसेच या दुर्दैवी घटनेतील बाधित कुटुंबांकरिता अंबरनाथ तहसीलदार कार्यालयास आपत्कालीन निधी अंतर्गत प्रत्येक घरातील व्यक्तीस 10,000 रुपये इतका निधी उपलब्ध करून पुन्हा संसार उभं करण्याची ताकद मिळावी, अशी मागणी यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली. सदर ठिकाणी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, शिवसैनिक विकास सोमेश्वर, श्यामदादा गायकवाड, प्रकाश नलावडे, महात्मा गांधी विद्यालयाचे सर्व शिक्षक वर्ग, महिला अध्यक्षा ॲडव्होकेट मनीषा झेंडे यांनी भेट दिली. या दुर्दैवी घटनेतील पीडितांच्या घराचे व संसाराचे सामान उद्ध्वस्त झालेले आहे. तसेच आर्थिक दृष्टिकोनातून उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना त्यांचा संसार पुन्हा उभा करण्याकरिता अंबरनाथ शहरातील तमाम राजकीय, सामाजिक संस्था, विविध मंडळ, अनेक दानशूर व्यक्तींनी व प्रत्येक नागरिकांनी पुढे येणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत आपण माणुसकी जपून सहयोग दाखवला पाहिजे व आपल्याकडून जे शक्य असेल तेवढी मदत केली पाहिजे, अशी विनंती नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी केली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
गॅस सिलेंडर आग लागल्यामुळे गॅस सिलेंडरचे जवळ स्फोट झाले. 10 ते 12 गॅस सिलेंडरचे स्फोट होऊन जवळजवळ 50 ते 60 घराचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या कामाला निघून गेला असताना त्या घरामध्ये आग लागली असल्यामुळे सर्व घरातील अन्नधान्याचं सामान असेल किंवा कपडे असतील किंवा राहण्याच्या वस्तू असतील, ते पूर्णपणे जळून या ठिकाणी खाक झालेले आहेत. आत्ताच मी आणि उपनगराध्यक्ष अब्दुलभाई काही सर्वजणच आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि आज इमर्जन्सी म्हणून त्यांना दोन दोन साड्या वाटप करतोय. आता त्याचं संसाराचं जे सामान आहे, भांडे असतील, खाण्याचं सामान असेल, आमचे राहुल सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर यांनी सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणाचं या ठिकाणी सोय केलेली आहे आणि आता आम्ही भांडे आणि खाण्याची सोय आम्ही करतोय. आणि आताच मी तहसीलदार साहेबांना फोन केला, एमआर 10,000 देण्याची सोय आहे शासनाची, ती देण्याचं आज पोलीस स्टेशनचा आणि त्यांचा जो पंचनामा झाल्यानंतर लगेच देण्यासाठी मीही कलेक्टर साहेबांना बोलतोय आणि आपणही कलेक्टर साहेबांना बोलून पंचनामा करून पुढे पाठवा, जेणेकरून 10,000 रुपये एमर्जन्सी प्रत्येक घराला नुकसान भरपाई म्हणून दिले जाईल, त्यासाठी आम्ही मागणी करतोय.